नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शालेय साहित्य खरेदीसाठी शाळांकडून होणारी सक्ती थांबवा, सुराज्य अभियानाची मागणी. राज्यात नवीन शैक्षणिक वर्षास सुरुवात होताच अनेक शाळांमधून विद्यार्थ्यांना विशिष्ट दुकानातूनच शालेय साहित्य, गणवेश, वह्या, पुस्तके, बूट इत्यादी खरेदी करण्याची सक्ती केली जात आहे. याशिवाय खाजगी शिकवणी, देणग्या यासाठीही दबाव आणला जात आहे. या सक्तीच्या माध्यमातून शाळा व्यवस्थापन आणि व्यापाऱ्यांचं आर्थिक देवाणघेवाण होत असल्याचं निदर्शनास आलं आहे. याचा थेट फटका पालकांवर पडतो. या पार्श्वभूमीवर सुराज्य अभियान अंतर्गत सोलापूर जिल्हा शिक्षणाधिकारी प्राथमिक कादर शेख आणि जिल्हा शिक्षण अधिकारी माध्यमिक सचिन जगताप यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनाची त्वरित दखल घेत शिक्षण अधिकाऱ्यांनी आदेश काढले असून अशा प्रकारच्या तक्रारी तात्काळ नोंदवाव्यात असं आवाहन केलं आहे. महत्त्वाच्या विषयावर निवेदन मिळाल्यानं आम्ही तात्काळ कारवाई करणार आहोत, असं सचिन जगताप माध्यमिक यांनी स्पष्ट केलंय. हे निवेदन मिळाल्यामुळं आम्हाला माहिती मिळाली आणि आमचे कर्तव्य तात्काळ पार पाडू, असं कादर शेख प्राथमिक यांनी सांगितलंय. ही बाब सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचावी यासाठी बुधवार पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर येथील श्रमिक पत्रकार संघ इथं पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेस हिंदू राष्ट्र समन्वयक समितीचे अधिवक्ता सतीश गाजुल, माजी नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टी, हिंदू जनजागृती समितीचे राजन बुनगे, सुराज्य अभियानाचे विक्रम घोडके आणि दत्तात्रय पिसे उपस्थित होते.
नमस्कार, मी दत्तात्रय पिसे, सुराज्य अभियान सोलापूर. शाळा सुरू झाल्यावर बऱ्याच वेळेला असं लक्षात येतं की अनेक शाळांकडून विद्यार्थी आणि पालकांना स्टेशनरी किंवा इतर वस्तू ठराविकच दुकानातून खरेदी करावी अशी सक्ती करण्यात येते. याच्यामध्ये बऱ्याच वेळेला देवाणघेवाणीच्या व्यवहारामुळं पालकांना नाहक आर्थिक फटका बसतो. या विरोधात आम्ही सोलापुरातील माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक यांच्याकडे निवेदनं दिली. त्यात आम्ही मागणी केली की असं जर कुठे होत असेल तर त्याबद्दल तक्रारी याव्यात आणि संबंधित शिक्षण शैक्षणिक संस्थेला सूचना द्यावी, वेळप्रसंगी त्यांच्यावर शिक्षा पण लावावी. तर यासोबत आम्ही मागणी केली आहे की एखादा जर टोल फ्री नंबर जर देता आला तर त्याच्यावर लोकांना तक्रारी करायला सोप्या जातील. आम्हाला खरं कौतुक वाटलं की श-, माननीय शिक-, दोन्ही शिक्षणाधिकाऱ्यांनी एका दिवसामध्ये या संदर्भात आदेश पारित केलेले आहेत. तर त्याची जनतेला माहिती व्हावी यासाठी आम्ही ही पाच पत्रकार परिषद घेतली. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तेराहून अधिक जिल्ह्यामध्ये आम्ही अशा पद्धतीचे निवेदनं दिलेले आहेत. पाच सहा ठिकाणी लगेच एक दोन दिवसामध्ये आदेश मिळाले आणि बाकीच्यांची आदेश मिळण्याची प्रक्रिया सुरू आहे असं त्यांनी सांगितलं. तर मी सगळ्या जनतेला आवाहन करतो की असे जर गैरप्रकार कोणी होत असेल तर त्यांनी त्या त्या ठिकाणच्या शिक्षणाधिकाऱ्यांना किंवा सुराज्य अभियानाला त्यांनी अवश्य संपर्क करावा. जनतेनं पुढं व्हावं आपल्या अन्यायाविरोधात, एवढंच. नमस्कार.